देव उठणी एकादशी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला येते. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेमधून जागे होतात. चातुर्मास संपताच शुभ कार्याला सुरुवात होते. या वर्षी देव उठणी एकादशी 1 नोव्हेंबर 2025 रोजी साजरी केली जाईल, ज्याला देव उठणी किंवा देवप्रबोधनी एकादशी असेही म्हणतात. पौराणिक ग्रंथानुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी एकादशी खूप महत्त्वाची असते आणि फलदायी मानली जाते. पूजा कशी करायची ती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. देव उठणी एकादशी 1 नोव्हेंबर शनिवारी सकाळी 9 वाजून 11 मिनिटांनी सुरू होईल आणि 2 नोव्हेंबर रविवारी सकाळी 7 वाजून 31 मिनिटांपर्यंत राहील. त्यामुळे देव उठणी एकादशी 1 नोव्हेंबर शनिवारी साजरी केली जाईल. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाह केला जातो. यंदा 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला सुरुवात होईल. तसेच ही तिथी 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 5 वाजून 7 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार तुळशी विवाह 2 नोव्हेंबर 2025 रोजी साजरा केला जाणार आहे. तर त्या दिवशी आपण पूजा कशी करायची किंवा विष्णू भगवानांची सेवा कशी करायची तर ते बघूया. देव उठणी एकादशीला पूजा करण्यासाठी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे आणि देवांची पूजा करावी. देवघरात भगवान विष्णू आणि लक्ष्मीची मूर्ती स्थापित करून त्यांचे पूजन करावे. जर तुमच्याकडे विष्णू भगवान आणि लक्ष्मींची मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णांवरती अभिषेक करावा. देवघरात भगवान विष्णू आणि लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णावरती अभिषेक घालू शकतात. तुळशीच्या रोपाचीही पूजा करून 11 दिवे लावावेत आणि ओम नमो नारायणाय ह्यांसारखा मंत्रांचा जप करावा. उपवास धरावा आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला ब्राह्मणांना भोजन देऊन उपवास सोडवा. असा साधी सोपी आणि सरळ पूजा करावी आणि नंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आपल्याला तुळशी विवाह साजरा करायचा आहे. तो आपल्याला संध्याकाळी साजरा करायचा आहे, कारण की ही उदय तिथीनुसार बघितलेली असल्यामुळे आपण द्वादशीलाच तुळशी विवाह साजरा करत असतो. म्हणून आपल्याला 1 तारखेला एकादशी पकडायची आहे आणि 2 नोव्हेंबरला आपल्याला द्वादशीला तुळशी विवाह साजरा करायचा आहे. म्हणून रविवारी तुळशी विवाह आपण साजरा करणार आहोत. तर आजची माहिती किंवा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवर्जून सांगा.
आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.